नमस्कार, मी श्यामली. आपण पाहतात OTT news. दररोज एक गोष्ट या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जाणून घेऊया आजची गोष्ट.
Election Symbol म्हणजे निवडणुकीत दिसणारं चिन्ह. हे चिन्ह कोण देतं? भारत निवडणूक आयोग. दोन प्रकारचे पक्ष असतात. ओळखलेले पक्ष म्हणजे नॅशनल आणि स्टेट पार्टीज. यांना कायमच्या रिझर्व्ह सिम्बल मिळतं, जसं कमळ, हात किंवा घड्याळ. दुसरे, रेजिस्टर्ड पण अनरिकॉग्नाइज्ड पार्टीज. यांना कायमचं चिन्ह मिळत नाही. निवडणुकीच्या काळात फ्री सिम्बल्स दिले जातात. इंडिपेंडेंट उमेदवारांनाही फ्री सिम्बल. फावडा, कंदील, कपबशी अशा चिन्हांची यादी असते. उमेदवार तीन पसंती देतात. रिटर्निंग ऑफिसर वाटप करतो. एकदा सिम्बल मिळालं की तेच अंतिम. आणि पक्षात फूट पडली तर निवडणूक आयोग हिअरिंग घेऊन जास्त लोकप्रतिनिधी ज्यांच्याकडे त्यांना मूळ चिन्ह. अशाच सोप्या माहितींसाठी OTT news मराठीला सबस्क्राईब करा.